नमस्कार बालमित्र मैत्रिणींनो, मी पक्षीमित्र राजेंद्र गाडगीळ. आज चोवीस डिसेंबर भारतीय ग्राहक दिन आहे. या निमित्ताने तुम्हा छोट्या दोस्तांशी मी संवाद साधणार आहे. आम्ही जेव्हा पक्षी निरीक्षणाला जात असतो तेव्हा पाणथळ पक्षी, जमिनीवरचे पक्षी हे आम्हाला प्लॅस्टिकच्या वेढ्यात अडकलेले दिसतात. तेव्हा प्लॅस्टिकवर बंदी जेव्हा येईल तेव्हा येईल, पण आज बालवयापासून आपल्याला काय सुरू करता येईल? आज तुम्ही थेट ग्राहक नाही, पण आई-वडिलांजवळ मागणी करणारे आहात. तेव्हा अशी मागणी करा की आम्ही शाळेमध्ये जेवणासाठी प्लास्टिकचा डबा नेणार नाही, पाणी पिण्यासाठी प्लॅस्टिकची बाटली नेणार नाही, तर जेवणाचा डबा आणि पाण्याची बाटली ही आमची स्टीलची असेल. आणि या नव्या वर्षापासून तुम्ही सुरुवात करा की आपल्या मा माध्यमातून प्लॅस्टिकचा कचरा होणार नाही. आणि आता आमची गोष्ट सांगतो की जो माझा जेवण शाळेत जायचा डबा होता तो आधी बहीण वापरत होती, मग भाऊ वापरत होता आणि मी वापरत होतो. म्हणजे एकच डबा वीस पंचवीस वर्ष हा वापरला जात होता. आज तुम्ही दर सहा महिन्याला जेवणाचा प्लॅस्टिकचा डबा आणि प्लॅस्टिकची बादली बदलवतात. त्याच्यामुळे कल्पना करा की किती प्लॅस्टिक कचरा हा साठत असेल आणि त्याचा मानवाला, पक्ष्यांना, एकंदरच जीवसृष्टीला किती घातक परिणाम सोसावे लागत असतील. तर मग उद्याचे भविष्यातील ग्राहक आणि आजचे आपल्या पाल्यांकडे मागणी करणारे म्हणून तुम्ही नव्या वर्षात काय मागणी कराल, तर आम्हाला प्लॅस्टिकचा डबा नको, प्लॅस्टिकची बाटली नको, आम्हाला आणून द्या स्टीलचा डबा आणि स्टीलची पाण्याची बाटली. नव्या वर्षाच्या हार्दिक सदिच्छा. आता स-, स-, नाताळ आहे, त्या नाताळनिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक सदिच्छा.